मध्य रायगडमधील नागोठण्याच्या पश्चिमेकडे वाहणारी अंबा नदी लोणावळ्याच्या दक्षिणेकडे आंबवणे येथे उगम पावते. नागोठण्यापासून पुढे नदीच्या खोऱ्याचा तळ रुंद होतो व नदी सपाट माथा असलेल्या डोंगर रांगामधून धरमतर खाडीला मिळते. पूर्वी अंबा नदीचा धरमतरपासून मुखापर्यंत 16 किलोमीटर प्रवाह जलवाहतुकीस उपयोगी पडायचा. भरतीच्या वेळी आवेटीपर्यंत आणि उधाणाच्या भरतीच्या वेळी नागोठण्यापर्यंत मचवा असायचा. ऑक्टोबर ते मेपर्यंत नागोठण्यापर्यंत बरीच वाहतूक चालायची. या काळी एकूण 5 तरसेवा उपलब्ध होत्या. सर्वात जवळ असलेली तरसेवा नागोठण्यापासून 5 किलोमीटर अंतरावर बेणसे, दुसरी 8 किलोमीटर अंतरावर गांधे व तिसरी आवेटी, चौथी धरमतरच्या दक्षिणेस 7 किलोमीटर खारजुई व पाचवी मानकुळे गावात. धरमतरचा पूल बांधल्यानंतर आणि नदीत गाळ साचल्याने ही सेवा बंद पडली. आमच्या गावचा प्रवासही मुंबईचा चाकरमानी भाऊचा धक्का ते धरमतर व धरमतरला आल्यानंतर छोट्या होडीने काचळी येथे व्हायचा. पण आता तो प्रवास अनुभवायला ते बंदर राहिले नाही, बोटी राहिल्या नाहीत. अंबा नदी भयान अवस्थेमध्ये दिसत आहे. मला वाटतं प्रवासी त्या नदीला विसरलेत की ज्यांनी त्या नदीद्वारे खाडीतून आपल्या कुटुंबाला भेटण्यासाठी मुंबईहून प्रवास करायचे. तिथले बंदर आता त्या खाडीने आपल्यात सामावून घेतले. नदीचे स्वरूप बदलत जात असल्यामुळे माणसं काय, मासेही आपली वाट बदलू लागले आहेत.
या नदीचं लोकांनी प्रेमही पाहिलं, तिचा उद्रेकही पाहिला. अशा नद्यांचं, खाडीचं शासनाने सुशोभीकरण केलं तर तेच प्रवासी पर्यटक म्हणून त्या नदीची शोभा वाढवतील.